रहिमतपूर ते सातारा रस्त्यावरील जिहेगावच्या हद्दीत टेम्पो चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने टेम्पो उसाच्या शेतात घुसला आहे. या अपघातात वाहनाचे सुमारे 70 हजाराचे नुकसान झाले आहे. दरम्यान वाहनचालक किरकोळ जखमी झाला आहे. शनिवार दिनांक 13 रोजी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास अपघाताची घटना घडली. प्लास्टिक गोळीच्या बॅगा भरलेला टेम्पो क्रमांक MH 09 FL 7781 Satara बाजूकडून विटा बाजूला निघाला होता. त्यावेळी रहिमतपूर बाजूकडून भरधाव वेगात आलेले चारचाकी वाहन अंगावर येते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. दोन्ही वाहनांची धडक टाळण्यासाठी टेम्पो चालकाने टेम्पो रस्त्याकडेला घेण्याचा प्रयत्न केला, परंतु गाडीवरील ताबा सुटल्याने टेम्पो रस्त्याकडेच्या ऊसाच्या शेतात घुसला. टेम्पोमध्ये सुमारे 2.5 टन प्लास्टिक गोळ्याच्या बॅगा भरलेल्या होत्या. या अपघातात वाहनाचे नुकसान झाले आहे. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी बग्यांची गर्दी जमली होती. दरम्यान महाबळेश्वर विटा या राज्यमार्गावर सातत्याने अपघात घडत आहेत. बहुतांशी अपघात रात्री किंवा पहाटे घडत असल्याचे अपघाताच्या घटनावरून दिसून येत आहे.